नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणींना eKYC करण्यास प्रॉब्लेम येत आहे, तर सरकारने याबद्दल editचं ऑप्शन हा द्यायला होता. म्हणजे लाडक्या बहिणी स्वतः आपल्या मोबाईलवरून eKYC, सर्व लाडक्या बहिणी eKYC केल्या असत्या. जर editचं ऑप्शन शासनाने त्या पोर्टलवरती दिला असता तर खूप चांगलं झालं असतं. कारण यामध्ये eKYCमध्ये भरपूर समस्या निर्माण होत आहेत. अंगणवाडी सेविका फॉर्म घेत नाहीत वगैरे वगैरे, अशा भरपूर अडचणी आहेत लाडक्या बहिणींना. तर शासनाला हे कळायला पाहिजे होतं की जे काही फॉर्म सबमिट करायचं, जे काही editचं ऑप्शन, जसं eKYC ज्या लाडक्या बहिणींना पती वडील आहेत त्यांना आधार नंबर टाकून eKYC करायची आहे, तसंच एक ऑप्शन तिथे त्यांनी द्यायला पाहिजे होतं. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत त्यांनी हे प्रमाणपत्र तिथं सबमिट करून eKYC करू शकतात, असा ऑप्शन हे सरकारला द्यायला हवं होतं. परंतु सरकारने याबद्दल तसं केलं नाही. हे फॉर्म ऑफलाईनच जमा करायला सांगितलं आणि अंगणवाडी सेविका किंवा महिला व बालविकास कार्यालय यामध्ये जाऊन फॉर्म सबमिट करायचा आहे. भरपूर लाडक्या बहिणींना महिला व बालविकास कार्यालय कुठे आहे तेच माहीत नाही. जर महिला व बालविकास कार्यालय जर ग्रामीणमध्ये असेल तर ते तालुक्यामध्ये असतं. जर तुम्ही जिल्ह्यामध्ये असाल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये महिला व बालविकास कार्यालय तिथे आहे. नगर परिषद, तहसील कार्यालयामध्ये, शहरी भागामध्ये पंचायत समिती आहे, तहसील कार्यालय आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्यालय आहेत. महिला व बालविकास कार्यालय पण तिथं आहे. तिथे जाऊन जर माहिती नसेल तर कुणालाही विचारू शकता, कोणी तुम्हाला सांगेल महिला व बालविकास कार्यालय कुठे आहे. जर अंगणवाडी सेविका फॉर्म घेत नसतील तर तिथे जाऊन तुम्ही eKYC करा. कारण शासनाने जे पोर्टल चालू केलं आहे त्या पोर्टलवरती खरं तर editचं ऑप्शन हे त्यांना द्यायला हवं होतं, परंतु त्यांनी दिले नाही. त्यांना कसं कसं लाडक्या बहिणी कमी करायचे आहेत, कसं कसं लाडक्या बहिणीला प्रॉब्लेममध्ये आणायचं आहे, कसं अडचणीमध्ये आणावं हे शासन बघत आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणीची eKYC झाली नाही. अंगणवाडी सेविका, काही सेविका फॉर्म घेण्यास मना करत आहेत, काही सेविका फॉर्म घेत आहेत कुठे कुठे, आणि कुठे कुठे फॉर्मही घेत नाहीत. आता काही लाडक्या बहिणीकडे मृत्यू प्रमाणपत्र पण नाही आहे. आता समजा 1970चं मृत्यू प्रमाणपत्र कसं काढायचं, 1980चं मृत्यू प्रमाणपत्र कसं काढायचं, समजा वडील हयात नाहीत, कसं प्रमाणपत्र काढायचं, तर त्यांना आणखी एकदा सांगतो, याबद्दल पण मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही ग्रामीणमध्ये असाल तर सरपंच किंवा ग्रामसेवकाला बोलून जे काही प्रॉब्लेम आहे ते सांगून आणि तो इयर सांगा की अशा अशा टायमामध्ये वडील वारले आहेत, आम्हाला मृत्यू प्रमाणपत्र पाहिजे. सरपंच किंवा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक आहेत, त्यांना सांगा, ते नक्की मदत करतील. तिथेही काय होत नसेल तर नगर परिषदमध्ये जावा. नगर परिषद हे जर ग्रामीणमध्ये असेल तर तालुक्यामध्ये असतं, तिथे जाऊनही तुम्ही काढू शकता. नगर परिषदमध्ये जाऊन तिथे सांगा की आम्हाला मृत्यू प्रमाणपत्र पाहिजे, याची नोंद झालेली नाही आहे परंतु आम्हाला पाहिजे, आम्हाला या कारणास हे प्रमाणपत्र लागणार आहे असं सांगा. ते नक्की मदत करतील आणि जे काही प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला काढून देतील आणि लवकरात लवकर तुम्ही EKYC करून घ्या. आणखी टाईम आहे, भरपूर दिवस आहे, 31 डिसेंबरपर्यंत आपल्याला EKYC करायची आहे, तर लवकरात लवकर EKYC करून घ्या. चॅनल जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.